नमस्कार शेतकरी मंडई आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये दोन हजार सहाशे शहात्तर क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला समितीमध्ये कांद्याला होते कोल्हापूर बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये सव्वीस हजार दोनशे चौपन्न क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार शंभर रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात कधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा